Beed citizen live update. प्रधानमंत्री आवास योजना शहरी दोन अंतर्गत बीड शहरातील नागरिकांना मोफत ऑनलाईन घरकुल फॉर्म भरता यावेत या अनुषंगानं द्वारकाधीश मित्रमंडळानं पुढाकार घेतलाय. गुरुवार दिनांक वीस मार्च ते पंचवीस मार्च या कालावधीत सकाळी अकरा ते दुपारी चार या वेळेत धोंडीपुरा येथील द्वारकाधीश भवनात विशेष शिबिर आयोजित करण्यात आलेलं आहे. या शिबिरात सहभागी होऊन जास्तीत जास्त गरजू नागरिकांनी घरकुलासाठी फॉर्म भरावा असं आवाहन द्वारकाधीश मित्रमंडळाचे संस्थापक अध्यक्ष परशुराम भैया गुरखुदे, भाजप शहर अध्यक्ष तथा नगरसेवक जगदीश भैया खुर्दुये आणि राजू शेख यांनी केलं आहे. बीड येथील द्वारकाधीश मित्रमंडळ नेहमीच सर्वसामान्य नागरिकांसाठी आणि गरजूंसाठी पुढाकार घेते. सामाजिक उपक्रमाच्या माध्यमातून गोरगरिबांची सातत्यानं मदत केली जाते. बीड शहरातील तसेच वार्डातील नागरिकांना प्रधानमंत्री आवास योजना शहरी दोन अंतर्गत घरकुलासाठीचा ऑनलाईन फॉर्म भरता यावा या उद्देशानं हे शिबिर आयोजित करण्यात आलं आहे. या शिबिरामध्ये मोफत ऑनलाईन फॉर्म भरून दिला जाणार आहे. त्यामुळे जास्तीत जास्त नागरिकांनी या शिबिराचा लाभ घ्यावा असं आवाहन द्वारकाधीश मित्रमंडळाचे संस्थापक अध्यक्ष परशुराम भैया गुरखुदे, भाजप शहर अध्यक्ष तथा नगरसेवक जगदीश भैया गुरखुदे आणि राजू शेख यांनी केलंय.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.